नमस्कार, मी इथे एक कप एवढा साबुदाणा दोन ते तीन वेळा हलक्या हाताने चोळून धुवून घेते. साबुदाणा आपल्याला धुताना हलक्या हाताने चोळून धुवायचा आहे, जास्त जोराजोरात चोळायचा नाही. धुवून झाल्यानंतर ह्यामधलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. साबुदाणा भिजेल इतपतच पाणी आपल्याला ह्यावरती घालून घ्यायचं आहे. त्यावरती बोट ठेवल्यावरती एक ते दोन सेंटीमीटर येईल इतपतच पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. पाणी घालून आपल्याला हा रात्रभर तुम्ही असाच भिजत ठेवू शकता किंवा पाच तास भिजत ठेवला तरीसुद्धा चालेल. पाणी आहे ते आपल्याला त्यातलं अजिबात काढायचं नाही. इथे मी चार मध्यम साईजचे बटाटे घेतले आहेत. बटाटे धुवून घेतलेले आहेत. कुकरमध्ये बटाटे शिजवताना अजिबात त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही. पाणी न घालताच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मी इथे चार मध्यम साईजचे बटाटे घेतले. तुम्ही जर मोठे बटाटे घेणार असाल तर बटाटे मध्ये कट करून मगच कुकरला शिजवून घ्या, म्हणजे बटाटे चांगले शिजले जातील. बटाटे शिजवताना अजिबात जराही आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. पाणी न घालताच आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा अगदी किती छान असा फुलून आलेला आहे. जे साबुदाणा भिजवताना आपण पाणी घातलं होतं ना, ते पाणी मी अजिबात काढलं नाही. तर फक्त आता हा सकाळी मी हा साबुदाणा आहे ना तो असा पूर्ण असा मोकळा करून घेतलेला आहे. हा आपल्याला एकदम असा मोकळा असा करून घ्यायचा, म्हणजे खाली वर करून घेतला करायच्या एक तास आधी की साबुदाणा अगदी छान मोकळा होतो. ज्या कपाने आपण साबुदाणा भिजत ठेवला होता तो एक कप एवढा होता. आता आपण भिजल्यानंतर तो मापून घेऊया. हा साबुदाणा आता एक कप असा मी हलक्या हाताने दाबून मापून घेतलेला आहे. एक कप एवढा झालेला आहे. आपण आता अजून किती आपला साबुदाणा फुलून आलाय ते चेक करूया. तुम्ही इथे बघू शकता आपला अगदी बरोबर दोन कप एवढा हा साबुदाणा झालेला आहे. दोन कप साबुदाणासाठी आपल्याला एक कप एवढा उकडलेला बटाटा घ्यायचा आहे. बटाटे आपण चार मध्यम साईजचे घेतलेले आहेत, म्हणजे आपले बटाटे बरोबर एक कप एवढे होणार आहेत. इथे साबुदाणा आपल्याला हाताने असा हलका असा दाबून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता हलक्या हाताने त्याला असा चांगला दाब द्यायचा आहे. अजिबात तुम्हाला असं वाटेल साबुदाण्याचं पीठ होईल, अजिबात पीठ होणार नाही. तर हलक्या हाताने आपल्याला हात चांगला दाबून घ्यायचा आहे. तुम्हाला हात ओलसर असा लागायला लागेल. थोडा थोडा अजून दाबत गेलात की एकदम साबुदाणा हाताला एकदम चिकटत जाईल. त्यावरूनच तुम्हाला समजेल की ह्यामध्ये जे पाणी आहे ते बाहेर निघून आलेलं आहे. साबुदाणा आपण पाण्यामध्ये भिजत घालतो त्यामुळे त्यामध्ये पाणी शिरतं. बटाटासुद्धा आपण पाणी घालून शिजवून घेतला की त्यामध्ये पाणी जातं. मग असं ज्यावेळेस पाण्याचं प्रमाण जास्तीचंच होतं त्यावेळेसच साबुदाणा वडा तेलात तळताना फुटतो. आपण हाताने दाबून ह्यामधलं पाणी आहे ना ते काढून टाकलं. आता ह्यामध्ये अजिबात पाणी नाही आणि बटाटाही आपण पाणी न घालता शिजवून घेतलेला आहे. साबुदाणा वडा अजिबात तळताना आता फुटणार नाही. इथे मी हाताने असा सगळा दाबून घेतलाय. तुम्ही बघू शकता हाताला आता सगळा साबुदाणा किती असा चिकटायला लागलेला आहे. हात माझा पूर्ण असा ओलसर असा झालेला आहे. तुम्हाला वाटेल असा दाबलं की साबुदाणा एकदम तुटून वगैरे जाईल, अजिबात तसा होत नाही. वडा तळताना सगळा साबुदाणा अगदी वड्यावरती छान टपोरा असा दिसतो. इथे मी हाताने पाच मिनिटं चांगला दाबून घेतलाय. आता आपण ह्यामध्ये बटाटा आहे तो घालून घेणार आहोत. बटाटा पण आपण बघूया किती आपला झालेला आहे. चार बटाटे आहेत. मी हाताने कुस्करून असा मापून घेत आहे. चारही बटाटे आपले मी इथे आता ह्या कपामध्ये घालून घेतले. एक कप एवढा आपला बरोबर इथे आता बटाटा झालेला आहे. कुस्करूनच बटाटा आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा बटाटा आपल्याला किसून अजिबात घ्यायचा नाही. बटाटा किसून जरी तुम्ही साबुदाणा वडामध्ये घातला तरी सुद्धा आपलं हे साबुदाण्याचं पीठ आहे ते सैल होण्याची शक्यता असते. त्यामुळे बटाटा फक्त मॅश करूनच ह्यामध्ये घालून घ्या. मी इथे परातीत एका साईडला हा बटाटा घालून घेतलाय. पावभाजीचं मॅशर असतं त्या मॅशरने किंवा एखादा ग्लास, पेला, वाटी घरातलं तुम्ही काहीही घेऊन असा बटाटा मॅश करून घेऊ शकता. बटाटा चांगला शिजला गेलेला आहे त्यामुळे तो मॅश व्हायला अजिबात वेळ लागत नाही. बटाट्यामध्ये जराही गुठळ्या ठेवू नका. मी इथे बटाटा सगळा मॅश करून घेतला. बटाटा मॅश करून झाल्यानंतर आपल्याला तो साबुदाणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा बघा अजिबात परातीला चिकटत नाही, म्हणजे यामध्ये जराही पाणी नाही आहे. चांगला कोरडा असा बटाटा आहे. आता मी हा मिक्स करून घेते. चांगला आपल्याला हा साबुदाणामध्ये आधी मिक्स करून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आपल्याला मिरची, शेंगदाण्याचा कूट वगैरे घालायचा आहे, पण पहिला आपल्याला बटाटा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघाल मी गोळा करून दाखवला, अगदी गोळा आपला परफेक्ट झालेला आहे. ह्यावरूनच कळतं आपलं हे पीठ जे आहे वडे करण्यासाठी ते चांगलं तयार झालंय. तुम्हाला असं वाटलं की हे पीठ थोडं सैल आहे, व्यवस्थित वडा करता येत नाही, तर ह्यामध्ये तुमच्याकडे कोणतंही उपवासाचं पीठ असेल ते घालू शकता. अजिबात नसेल तर साबुदाणा थोडासा भाजून घ्या, मिक्सरला फिरवून ते पीठसुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. इथे मी दोन हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत, एक चमचा जिरं, ज्या कपाने साबुदाणा घेतला त्याच कपाने पाव कप शेंगदाण्याचा कूट घालून घेतलाय. मी एक इंच आलं किसून घातलंय. आलं किसून घातल्यामुळे वड्याला चव छान येते.
एक चमचा मी लाल मिरचीचं तिखट घातलंय, तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. मिरचीचं तिखट घातल्यामुळे साबुदाणा वड्याला कलर छान येतो. एक चमचा मीठ घातले. साबुदाणा वडा ज्यावेळेस तुम्ही तळणार असाल त्यावेळेस पिठामध्ये मीठ मिक्स करून घ्या. आधी मीठ घालून पीठ मळून ठेवू नका. मीठ घालून पीठ मळून ठेवलं तर मिठामुळे बटाटा आहे त्याला पाणी सुटेल आणि मग तुम्ही तसे साबुदाणे वडे करून तेलामध्ये तळलात तरीसुद्धा साबुदाणा वडा तुमचा तेलात घातल्यावरती फुटण्याची शक्यता असते. पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघाल तर अजिबात हे पीठ परातीला काय हाताला सुद्धा चिकटत नाही. साबुदाणा हाताने दाबून घेतलाय तरीसुद्धा पिठावरती त्याचे छान टपोरी असे दाणे दिसत आहेत. इथे परातीला मी इतकं पीठ चोळून घेते तरीसुद्धा ते चिकटत नाही. हेच आहे महत्त्वाची खूण की आपलं साबुदाणा वड्यासाठी पीठ अगदी छान तयार झालंय. हाताला आपल्याला तेल लावून घ्यायचंय. सारखं सारखं तेल लावायचं नाही. सहा सात वडे करून झाले की नंतर पुन्हा तेल लावून घ्या. तेल लावल्यामुळे वडे अगदी आपल्याला एकसारखे सगळे छान करता येतात. इथे गोळा घेतला की तो गोळा छान गोल करून घ्यायचा आहे. हाताच्या मधोमध ठेवून आपल्याला दोन्ही हाताने प्रेस करून घ्यायचे आहे. कडा जर तुम्हाला अशा काही चिरलेल्या वाटल्या तर त्या बोटाने सरळ करून घ्यायच्या आहेत. वडा करताना जास्त जाड करू नका आणि एकदम पातळही करू नका. मी तुम्हाला अजून एक वडा करून दाखवते. वडा करताना दोन्ही हाताच्या मधोमध असा ठेवून त्याला हलका असा दाब द्या, म्हणजे तुमचा वडा एका साईजमध्ये आणि छान गोल असा तयार होईल. असा मधोमध तुम्ही दाब देऊन घ्या. मध्ये तुम्हाला थोडासा जाड वाटला तर पुन्हा त्याला तुम्ही दाब देऊन सगळीकडून एकसारखा असा करून घ्या. इथे मी ह्याच पद्धतीत सगळे वडे जे आहेत ना ते करून घेतले. आपण जे प्रमाण घेतलं होतं एक कप साबुदाणा, एक कप बटाटा, पाव कप शेंगदाण्याचं कूट, त्यामध्ये आपले एकवीस एवढे इथे साबुदाणा वडा तयार झालेला आहे. तुम्ही लहान मोठे ज्या साईजमध्ये कराल त्या साईजमध्ये तुमचे कमी जास्त होऊ शकतात. इथे मी सुरुवातीला तेल चांगलं आधी कडकडीत गरम करून घेतलं, त्यानंतर गॅस मध्यम ठेवूनच आपल्याला वडे तळून घ्यायचे. वडे तळताना सारखे उलटपलट करू नका. गॅस कमी ठेवून तुम्ही जर वडे तळले तर वडे तेलकट होतील आणि मोठा गॅस करून वडे तळलात तर वडा फक्त बाहेरून असा तळला जाईल, आतमधून ते कच्चेच राहतील. म्हणून मध्यम गॅसवरतीच आपल्याला वडे तळून घ्यायचे. वडे खाली तळले गेले की ते वरती तरंगायला लागतात, त्यानंतरच आपल्याला ते दुसऱ्या साईडने तळून घ्यायचे. छान सोनेरी रंगावरती आपल्याला हे स वडे तळून घ्यायचे आहे. वडे तळताना शक्यतो अशी पसरट कढई घ्या, म्हणजे वडा एकमेकाला चिकटणार नाहीत, अगदी व्यवस्थित वडे तळता येतील. वडे टम्म असे फुलून आलेत, वडाला रंगसुद्धा छान आलाय. आपण साबुदाणा हाताने दाबून घेतला तरीसुद्धा तुम्ही बघाल तर साबुदाण्याचे दाणे आहेत ते टपोरे असे वड्यावरती दिसतायत. मी बाकीचेही सगळे वडे आहेत ते इथे तळून घेते.
वडे आपले इथे तळून झालेले आहेत. तुम्हाला मी वड्याचा आवाज दाखवते. वडा बघा अगदी किती छान फुलून आलेला आहे. वडा आता तोडते बघा, तुम्ही बघाल तर अगदी पॉकेटसारखा आपला हा वडा तयार झालाय. मध्ये पोकळी बघू शकता, ह्यावरूनच तुम्हाला समजेल की आपले किती परफेक्ट असं साबुदाणे वडे इथे तयार झाले. साबुदाणा वडा करताना फक्त ह्या तीनच गोष्टी लक्षात ठेवा. साबुदाणा भिजल्यानंतर हाताने चांगला दाबून घ्या, म्हणजे त्यामधलं पाणी बाहेर येईल. बटाटा शिजवताना त्यामध्ये अजिबात पाणी घालू नका. जेव्हा तुम्ही वडे तळायला घेणार असाल त्याच्या आधी तुम्ही लगेच पीठ मळून तळायला घ्या. आधीच जर मीठ घालून तुम्ही पीठ मळून ठेवलात आणि नंतर अर्धा किंवा एक तासाने जर तुम्ही वडे करायला घेतलात, मिठामुळे बटाटा आहे त्याला पाणी सुटेल आणि मग तुमचे वडे तळताना तेलात फुटण्याची शक्यता असते. ह्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ह्या फॉलो केला तर तुमचा वडा तळताना अजिबात तेलात फुटणार नाही. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं तर अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.